हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज मी व्हिडिओ काढते कारण की आज आहे आमच्या घरी सत्यनारायणची पूजा. तर सत्यनारायणची पूजा कशी होते आमच्या घरी हे तुम्ही बघा. तर त्यासाठी अगोदर आम्ही काय काय तयारी केली आहे, पूजा कशी होईल, त्यानंतर आज जेवायला वगैरे काय आहे ते पण मी तुम्हाला सगळं दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा.
वासुदेवताभ्यो नमः. सर्वभ्यो देवाभ्यो नमो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे शरार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. तदेव कोरड्या कपड्याने पुसून घ्या. दही दूध म्हणजे आपण जसे आपल्या अंगाला साबण लावतो तसे दही दूध पंचामृत दही दूध चंदनम समर्पयामी. सौभाग्यवती अलंकाराती चंदनम. आता हे कोणाचं आहे? आता करून ते पडले. आता तो आपल्यापेक्षा मोठे तर तुम्ही ह्याच्या पाया पडा. जेव्हा जेव्हा पूजाला तर तुम्हाला ह्याच्या पाया पडून मग ह्याच्या पाया.
कसं वाटतंय ते?
हो. तुम्हाला आवडेल आहे. ब्राह्मण नवमी नावाच्या अरण्यामध्ये एकत्र बसले असता त्यांनी सूत नावाच्या पौराणिकाला प्रश्न केला, कोणत्या व्रताने किंवा तपाने मानवाच्या इच्छा परिपूर्ण होतात? अशा व्रताचे किंवा तपाचे व्रत कसे करावे हे जाणण्याची इच्छा आहे म्हणून ते तप कसे करावे हे जाणण्याची इच्छा आहे म्हणून मुनवर्या मुनवर्या आपण पुरी करावी. सूत म्हणतात, हा प्रश्न श्री नारदाने भगवान विष्णुपतीला केला असता भगवान विष्णूने जे सांगितले ते मी आपणा सर्वांना सांगतो. का करणाऱ्या स्वभावामुळे नारद मुनी स्वर्ग पाताळ लोकातून हिंडत हिंडत मृत्यू लोकाला आले आणि मृत्यू लोकाला आल्यानंतर नारदाला असे आढळून आले की आणि काय ज्याला माहिती नसेल कश्यप माहिती का?
आणि ती माहिती गोत्र माहित नाही का तुम्ही काय?
गोत्र बदलवलं माहिती नसेल तिथं कश्यप गोत्र बनतो. कश्यप राहणार इकडे पश्चिमे स्वामी राहणार, तुमच्याकडे उत्तर खडे राहणार म्हणजे
गाईज, तिकडे हॉलमध्ये पूजा चालू आहे आणि इथे बघा, इथे मम्मी सगळं स्वयंपाक बनवणं चालू आहे. आणि आज स्पेशल मेन्यू काय बनतोय ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर तुम्ही बघा की मम्मी इथे कशी बनवतीये सगळं.
व्हिडिओ काढती सारखं, सगळ्यांचा व्हिडिओ काढत
आपण एवढं.
ती पोळी देवाकडे करायची.
असं का?
हा, आता ते देव जेवत होते. आपल्याकडे केली तर आपल्या जेवायला पोळी सारखं सोहळायचं.
हा, बरोबर आहे. असं ना?
काही आता मी पूर्ण मेन्यू तुम्हाला सांगते काय काय आहे. तर आज आम्ही बनवलं आहे पुरणपोळ्या, म्हणजे पुरणाचा स्वयंपाक बनवला आहे आणि त्यात काय काय बनवलं आहे ते मी तुम्हाला सगळे सांगते. पुरणपोळी बनवली आहे, भजी आहेत, हे बघा भजी आहेत, त्यानंतर <clears throat> भात आमटी आहे आणि
ए, त्यात पडेल काहीतरी.
तळण आहे. तर त्यांची ना थोडीशी गडबड चालू आहे, कारण की आमच्या इथं सुहासिनी पण जेवायला आज होत्या, तर त्या पण आहेत, जेवता जेवता ते. आणि मी आता ताटं वगैरे वाढून दिले, तर मी थोडी बसली आहे, सकाळपासून थकली आहे मी थोडी. तर आता मी तुम्हाला सगळा स्वयंपाक दाखवते. ही तांदूळशाची भाजी आहे. त्यानंतर प्रसादाचा शिरा केला होता आम्ही. आणि हे बघा, ही गुळवणी आहे आणि इथे आमटी आहे. हां, तर मेन्यू होता. तर आता तो खूप थकली आहे मी आणि आता मी व्हिडिओ एंड करायचा विचार करते, कारण की एवढंच होतं, गरमी पण खूप होती आहे. आणि आता आता बस व्हिडिओ इतकाच होता. नंतर भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.